नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. अगदी तुम्ही थंबनेल पाहिलाच आहे, अगदी बरोबर आहे. पिठामध्ये एक असा पदार्थ आपण मिस मिसळायचा आहे आणि त्याच्यामुळे आपण जो आज नवीन पदार्थ बनवणार आहे तर तो अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीचा होऊन जातो. त्याचबरोबर यामध्ये मी याच्यापासून दोन पदार्थ कसे बनवायचे ते सुद्धा सांगणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप कर न करता अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल कोणी, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. खूप छान आणि वेगळं काहीतरी बघतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बाऊल घेतलेला आहे आणि या मिक्सिंग बाऊलमध्ये आता आपण घेतलेलं आहे इथे पीठ. तर हे पीठ कशाचं आहे, तर हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि या गव्हाच्या पिठात चाळून घेतलेला आहे. जो काही कचरा वगैरे असतो तो काढून टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला बघा याच गव्हाच्या पिठामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये इथे पहिलं आपण घातलेली आहे हळद पावडर अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा, त्याच्यानंतर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हा पदार्थ आपण हिरव्या वाटणामध्ये बनवतोय, त्याच्यामुळे आपल्याला इथे लाल तिखट किंवा मिरची पावडर घालायची काहीच गरज नाही. हे जे हिरवं वाटण आहे तर ते मी अर मिरची, आलं, लसूण याचं वाटण बनवलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता त्याच्यावरती ओवा घातलेला आहे, एक चमचा ओवा थोडासा हातावरती क्रश करून घातला, दोन चमचे तीळ घातलेला आहे, हिंग पावडर घातली आहे अर्धा चमचा आणि इथे भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हा जो पदार्थ आहे तो आपण पिठामध्ये मिसळणार आहोत. हा पदार्थ म्हणजेच ही शिल्लक राहिलेली रात्रीची वरणाची डाळ आहे. तर याच्यामध्ये मी टोमॅटो वगैरे सगळं काही घातलं होतं, तर त्याच्यामुळे ही डाळसुद्धा खूप चवीला छान झाली होती. तर ही डाळसुद्धा आपल्याला लागेल तसं या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता बघा इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, याच्याबरोबरच मी थोडीशी अर्धी वाटी डाळ घालून घेतली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी कसुरी मेथी घातलेली आहे. इथे तुम्ही अजून तुम्हाला कोणत्या भाज्या वगैरे वापरायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये भाज्यामध्ये पालक, मेथी कोणतीही भाजी तुम्ही बारीक चिरून या त्याची प्युरी बनवूनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. तर आता तुम्ही बघितलं इथे आपल्याला हे पीठ पहिलं डाळीमध्येच त्या छान असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं चपातीचं पीठ जसं आपण मळतो तर त्या पद्धतीचंच आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. इथे थोडं थोडंच डाळ घातलेली आहे, अजूनसुद्धा थोडी डाळ शिल्लक होती तर तीसुद्धा बघा घालून घेतलेली आहे पूर्णपणे. आणि आपल्याला इथे आता थोडंसं पाणी लागेल कदाचित, किती पाणी लागणार आहे ते आपल्याला याच्या पिठावरती अवलंबून राहतं. तर इथे बघू शकता अगदी दोन चमचे पाणी घेतलेलं आहे मी हातावरती आणि त्या पाण्याने आपल्याला छान हा गोळा अगदी स्मूथ बनवून घ्यायचा आहे.
तोपर्यंत कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. व्हिडिओला एक नक्की लाईक करा, ज्याच्यानी तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईबसुद्धा आमच्या नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं असतं. त्याच्यासाठी अगदी आवर्जून सांगते, थोडी जरी तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील किंवा इथपर्यंत थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा येईल. इथे आता मी तुम्हाला हातावरती दाखवलं जे की आपण डाळीमध्ये सगळं जिन्नस घातलेले होते. अगदी लसूणसुद्धा तुम्हाला मी दाखवला, लसूण घातलेला होता, त्याच्यानंतर छान असं भरपूर सारी कोथिंबीर होती. आणि डाळीमध्ये फक्त मी एकच डाळ यूज करत नाही, जेव्हा पण वरण बनवते तर तीन चार डाळी मी मिक्स करूनच वरण बनवत असते, त्यामुळे खूपच छान चवीला हा पदार्थ बनणार आहे. आणि पुढे बघूयाच आपण याचं काय बनवायचं आहे ते. आणि या डाळीमध्ये मी तुम्हाला सांगते अगदी टोमॅटोसुद्धा घातलेलं होतं, त्यामुळे खूप छान चव येणार आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे सुद्धा इथे बाकीचं कोणतंच आपण पदार्थ म्हणजे जसं की रवा घातलेला नाही किंवा तांदळाचं पीठ घातलेलं नाही, याच्यामध्ये तुम्ही कोणतीही पीठंसुद्धा मिक्स करू शकता. फक्त इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि याच्यानेच आपण हा पदार्थ बनवणार आहोत. आणि हा पदार्थ अगदी छान कुरकुरीत बनतो, पुढे तुम्हाला माहीतच पडेल. तेल लावून छान इथे पीठ मर्दून अगदी भिजायला ठेवलं आणि अगदी पाचच मिनिटात किंवा भिजवायची सुद्धा गरज नाही, इथे लगेच आपण हा गोळा छान मळून घेणार बनवून घेणार आहोत. आणि या पद्धतीचा गोळा घेऊन आपल्याला थोडंसं पीठ लावून छान अशी मोठी चपातीच्या आकाराचा हा गोळा लाटून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही छोटे छोटे गोळेसुद्धा करून घेऊ शकता आणि त्याच्याने सुद्धा लाटू शकता, पण इथे एक साथ आपल्याला बरं पडेल त्याच्यासाठी मी एक मोठाच गोळा घेतलेला आहे आणि याचा आपल्याला छान चपाती लाटून घ्यायची आहे. आता बघा आपण कोथिंबीर घातली होती, कसुरी मेथी घातली होती, त्याच्यामुळे पराठा म्हणजे जे आपण आता चपाती लाटतोय ती सुद्धा दिसायला किती सुंदर दिसते, कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आता बघा आपल्याकडे असं काठाचं झाकण वगैरे असतंच, तर छान असं काठाच्या झाकणाने आपल्याला या पुरीच्या आकारामध्ये हा पदार्थ बनवून घ्यायचा आहे. आता बघा इथे काय झालं, थोडंसं अजून दाबण्याची गरज आहे. या पद्धतीनं बघा अजून थोडंसं दाबून घेऊया, म्हणजे छान आपला गोलाकार आकार येईल. बघू शकता या साईजमध्ये म्हणजे एवढ्या सेंटीमीटरचं छान आपल्या इथे पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. दुसरीसुद्धा बघा त्याच पद्धतीनं थोडंसं दाबण्याची गरज आहे वरतून, म्हणजे आपली छान गोलाकार इथे पुरीसुद्धा तयार होईल.
दाखवते मी तुम्हाला. ही सुद्धा खूप छान पुरी तयार झालेली आहे. चवीला तर एवढा भन्नाट हा पदार्थ झाला होता की माझा हा पदार्थ अगदी वरच्यावर खाऊनच असाच खाऊन संपला. अगदी याला आपण जे हिरवं वाटण घातलेलं आहे मिरचीचं, म्हणजेच ठेचा मी घातलेला आहे. तुम्हाला हिरवं वाटण सांगते कारण कुणाकुणाला खरडा ठेचा या गोष्टी माहीत नाहीत. ते बोलतात की खरडा म्हणजेच मी जेव्हा खरडा म्हणून सांगितलं तर एका ताईनी कमेंट केलेली की ठेचा म्हणजे तुम्ही जे बोलता ठेचा खरडा, तर या मिरचीचं वाटण ते सेमच आहे. पण आम्ही खरडा कसं बोलतो तर आपण मिरचीचं कसं मिरची न भाजता तेलावरती वा वाटण बनवतो तर त्याला आम्ही वाटणच बोलतो. पण खरडा म्हणजे काय, आम्ही असं बोलतो की जेव्हा तव्यावरती आपण मिरची छान तेलावरती भाजून घेतो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण किंवा आपलं हे कोथिंबीर वगैरे शेंगदाणा वगैरे हे घालून आपलं वाटून घेतो मिक्सरला किंवा ठेचतो खलबत्त्यामध्ये, त्याला आम्ही खरडा बोलतो. तर या पद्धतीने बघा सगळ्या इथे पुऱ्या लाटून घेतल्या, अगदी एकावर ठे एक ठेवलेत तरीसुद्धा चिकटलेल्या नाहीत. या पद्धतीनं हलक्या हाताने दाबून दाबून छान अशी पुरी बघ बघू शकता, टम्म फुगलीसुद्धा जाते. थोडंसं तेलसुद्धा वरतून सोडायचं चमच्याने आणि एका साईडनी छान खरपूस भाजून नंतर दुसऱ्या साईडनी सुद्धा पलटी करून छान भाजून घ्यायची आहे. आणि ही आपल्याला लो फ्लेमवरती भाजायची काहीच गरज नाही, कडकडीत तेलावरती तुम्ही भाजून घ्या, खूप छान होतात. अगदी शेवटपर्यंत मऊ मस्त राहतात, अगदी कुरकुरीतसुद्धा राहतात या पुऱ्या. आणि चवीला म्हणाल तर एकदा मी सांगते म्हणून करून बघा, खूपच छान होतात. कधी आपली डाळ शिल्लक राहते तर खूप वेळा आपल्याला कंटाळा येतो पराठे वगैरे करून, तर त्यावेळी तुम्ही नक्की हा पदार्थ ट्राय करू शकता, खूपच टेस्टी होतात. आणि मा मी सुद्धा हा पदार्थ बनवला तेव्हा माझ्या घरी अजिबात म्हणजे पाच मिनिटात अगदी असं वरच्यावरच खाऊन संपला. इथे सॉस दही काहीच घेण्याची गरज नाही किंवा चहासोबतसुद्धा खूपच छान लागतात. संध्याकाळच्या छोट्याशा नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. आता माझ्याकडे डाळ शिल्लक होती आणि डाळ खाऊन पण कंटाळा आलेला आणि नंतर असं याचा आता मी अजून एक पदार्थ सांगते, जसं की पराठे वगैरे किंवा आपण ह्याचा छान दुसराही अशाच पद्धतीने पिठं मिक्स करून अजूनही धपाटे वगैरे असं सुद्धा बनवू शकतो. इथे तुम्ही आवाज तर ऐकलाच असेल, अगदी वर वरतून छान कुरकुरीत आणि अगदी मऊसूत छान आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. इथे आपण पिठामध्ये रवा मिसळलेला नाही, तांदळाचं पीठ मिसळलेलं नाही किंवा इतरही बेसन वगैरे कोणतीच पीठं मिसळलेली नाहीत, तरीसुद्धा खूप छान आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. नक्की एक वेळा ट्राय करा, मी सांगते म्हणून एक वेळा बनवून बघा आणि तुमचा अनुभव माझ्याशी शेअर करायला विसरू नका. आणि नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा पुन्हा सांगते, तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईबसुद्धा आमच्या नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचा असतो. अगदी ही पुरी तोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता खूप छान टम्म फुगलेली होती. आणि रेसिपी कशी वाटली ते सांगा. चला पुन्हा भेटू उद्या अशा छानशा रेसिपीसोबत.
तोपर्यंत बाय बाय.